Majalgaon शहराचे भाजपचे पदाधिकारी तसंच बीड लोकसभा मतदारसंघाचे विस्तारक असलेले बाबासाहेब आगे यांची भर दुपारी 2 वाजता आरोपी नारायण फपाळ यांनी कोयत्याने वार करून हत्या केल्याची घटना घडल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. या घटनेला जवळपास 4 दिवस लोटले असून आज त्यांच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेण्यासाठी ओमप्रकाश शेटे हे किट्टी आडगाव या ठिकाणी दाखल झाल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. त्यावेळी त्यांच्या कुटुंबाला त्यांनी आश्वासन दिले असून तुमच्या कुटुंबाला सर्वस्व मदत करण्यासाठी प्रयत्नशील राहू अशा प्रकारचे आश्वासन देखील त्यांच्या कुटुंबाला दिल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. बाबासाहेब आगे यांच्या जाण्याने आज त्यांचे कुटुंब पूर्णपणे उघड्यावर आल्याचे पाहण्यास मिळत आहे. कारण बाबासाहेब आगे यांच्या पश्चात 1.5 वर्षाची मुलगी तसेच 4 महिन्याची गर्भवती पत्नी व आई आणि वडील असा छोटासा परिवार आहे. घरातील करता धरता माणूस हा बाबासाहेब आगेच होता. मात्र बाबासाहेब आगे यांच्या जाण्याने आज हे कुटुंब पूर्णपणे उघड्यावर आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आज किट्टी आडगाव ह्या ठिकाणी ओमप्रकाश शेटे यांनी भेट दिली असून त्यांनी ह्यावेळी मोबाईलद्वारे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्याशी संपर्क देखील करून दिल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. नेमकं ह्यावेळी मुख्यमंत्री Devendra fadnavis व बाबासाहेब आगे यांच्या वडिलांमध्ये काय बातचीत झालेलं आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
आहेत त्यांचे, त्यांना भाऊ नाहीये सखा आणि फक्त एक छोटी मुलगी 1.5 वर्षाची. मी परवा मेसेज केला होता, आपण मदत करायचं सांगितलंच आहे, परंतु फक्त एक तर त्यांना मी फोन देतो वडिलांना. एक मिनिट बोला.
काय?
काय नाही, सीएम साहेब आहेत, मुख्यमंत्री.
हॅलो हॅलो, बोला. बरं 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 बरं.
जी बाबा. हो.